छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे, बोगस काम करणाऱ्या या सरकारचा, बोगस काम करणाऱ्या या सरकारचा, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या या शासनाचा, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या या शासनाचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो मालवण राजकोटमध्ये मागच्या 8-9 महिन्यापूर्वी 4 डिसेंबरला नौदलाच्या दिनानिमित्त उभारण्यात आलेला होता. या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पण आणि अनावरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आज त्या पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आज कोसळलेला आहे. खरं तर या घटनेबद्दल तीव्र निषेध हा शिवसेनेच्या वतीनं, शिवप्रेमींच्या वतीनं, संपूर्ण या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करतोय. खरं तर एक शिवप्रेमींमध्ये एक संतापाची लाट या निमित्तानं निर्माण झालेली आहे. खरं तर एकीकडे 350-400 वर्ष झालेला छत्रपती शिवाजी महाराजांनी जे उभारलेले किल्ले आहेत, मालवणचा जो किल्ला आहे, इतिहासाची साक्ष देणारा किल्ला आहे, छत्रपतीच्या शिवाजी महाराजांच्या कार्याचा साक्षीदार असलेला किल्ला आहे. हा किल्ला 350-400 वर्ष झाली आज ताट मानेनं या मालवण शहरामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये अनेक किल्ल्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभे आहे. पण 8-9 महिन्यापूर्वी ज्या छत्रपतींच्या कार्याचा गौरव करायचा होता त्या हेतून 9 दिनाचा दिन साजरा करून त्या दिवशी या पुतळ्याचं लोकार्पण आणि अनावरण करण्यात आलं. आणि आज समस्त महाराष्ट्रातल्या, देशातल्या शिवप्रेमींचा हा या पुतळा कोसळल्यामुळे हा अपमान या ठिकाणी झालेला आहे. खरं तर या सगळ्या गोष्टीला शासन त्या ठिकाणी जबाबदार आहे आणि जे त्याचबरोबर या सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कार्यकारी अभियंता आहेत सर्व गुण, हे या सगळ्या भ्रष्टाचाराला जबाबदार आणि कारणीभूत आहे. जर आपण पाहिलं, गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये अनेक कामं त्या ठिकाणी उभी राहिलेली आहेत, पण ही सगळी कामं निकृष्ट दर्जाची आहेत.
भ्रष्टाचार त्याच्यामध्ये झालेला आहे. अनेक या जिल्ह्यातले घाट असतील, या जिल्ह्यातल्या रेल्वेचा स्थानकांचं सुशोभीकरण असेल आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो पुतळा कोसळला या तिकडचं काम असेल. खरं तर या कामावर किती रुपये खर्च झाले, किती कोट्यवधी रुपये खर्च झाले, कोण याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे, काय नेमकं कुठल्या दर्जाचं काम या ठिकाणी झालं आणि जे जबाबदार आहेत, जे अधिकारी असतील, ठेकेदार असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, यांच्यावर गुन्हा त्या ठिकाणी नोंद झाला पाहिजे आणि त्यांची संपूर्ण चौकशी होऊन, म्हणजे या पुतळ्याच्या कोसळलेल्याच्या सगळ्या या राजकोटच्या किल्ल्याच्या संदर्भामध्ये आहेच, पण या जिल्ह्यामध्ये जे काय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत या सर्वकोण अधिकारी असताना जे काय काम उभं झालेलं आहे या सगळ्या कामाची चौकशी व्हावी आणि जे जे त्या ठिकाणी भ्रष्टाचारी आहेत, जे जे दोषी आहेत त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई व्हावी, ही आमची भूमिका आहे. खरं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, विशेषतः या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि मालवण शहरामध्ये आणि या राजकोट भागामध्ये संपूर्ण जनतेमध्ये तीव्र संताप आहे आणि शिवप्रेमींची आणि शिवसेनेची भूमिका आहे की याच्यामध्ये आमची आक्रमक भूमिका आहे. अशा पद्धतीनं छत्रपतींचा झालेला अपमान आम्ही त्या ठिकाणी कधीही सहन करणार नाही. ज्या छत्रपतींनी एवढं मोठं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, मोगलांना या राज्यातनं, या महाराष्ट्रातनं, या देशातनं पळवून लावलं आणि त्यांचा पुतळा या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या सगळ्या बेकायदेशीर निकृष्ट दर्जाच्या कामामुळे त्या ठिकाणी कोसळला, हा समस्त शिवप्रेमींचा हा त्या ठिकाणी अपमान आहे आणि म्हणून याच्यावर आम्ही आवाज त्या ठिकाणी उठवणार आहोत. आजही आमची भूमिका तीव्र. आम्ही सगळी वैभव नाईक, आमदार नाईक ते त्या ठिकाणी गेले, त्यांनी पाहणी केली, मी त्या ठिकाणी कळल्याच्या नंतर आलो, माझे सहकारी अतुलराव राणे त्या ठिकाणी आले. संपूर्ण जिल्ह्यातनं, तालुक्यातनं, शहरातनं सर्व शिवप्रेमी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं जमा झालेले. खरं तर जोपर्यंत या सगळ्या कामाची गैरकारभाराची चौकशी होत नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत शिवप्रेमी शिवसेना ही त्या ठिकाणी आक्रमक राहणार आहे. आणि त्याचबरोबर लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक चांगला पुतळा पूर्णाकृती हा ताट मानेनं पुन्हा एकदा त्या राजकोट किल्ल्यावर त्या ठिकाणी उभा राहायला पाहिजे आणि दर्जेदार जी महाराष्ट्रामध्ये जे नामांकित जे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत अशा उच्च दर्जाच्या कॉन्ट्रॅक्टराकडनं त्या ठिकाणी ते काम व्हायला पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं हे काम आज जो पुतळा कोसळला, जी विटंबना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची झाली, ही पाहून प्रत्येकाला वेदना झालेली आहे, दुःख झालेलं आहे.
की त्या सगळ्या बांधणीमध्ये ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार झालेला आहे, ज्या पद्धतीनं निकृष्ट दर्जाचं काम आहे, ज्या पद्धतीनं लोखंड असेल, सिमेंट असेल, ज्या पद्धतीनं ज्या सगळ्या साहित्याचा वापर केलेला आहे, हा सगळं निकृष्ट दर्जाचा आहे. म्हणजे दिवाळीमध्ये जसं लहान मुलं नरकासूर बनवतात, त्या नरकासूरला ज्यावेळी स्टील किंवा काही कागद लावतात, तशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला गेला. खरं तर या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याची, कार्यकारी अभियंत्याची ही जबाबदारी होती की मालवणसारख्या त्या समुद्र किनाऱ्यावर एका किल्ल्यावर एवढा मोठा छत्रपतींचा पुतळा आपण जर लावत असू तर त्याच्यासाठी काय काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे होती, कशा पद्धतीची जबाबदारी घेतली पाहिजे होती आणि तशा पद्धतीने तो पुतळा उभा करण्याची गरज होती. पण हे सगळं केलेलं नाही, नुसतं भ्रष्टाचार करण्याचं काम केलेलं आहे. सगळीकडे भ्रष्टाचार सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा त्या ठिकाणी या भ्रष्टाचारामध्ये त्याची सुद्धा सुटका झालेली नाही. आणि म्हणून या सगळ्या कारभाराबद्दल जनतेमध्ये संतापाची लाट आहे. आज ही बातमी वृत्तपत्राच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचलेली आहे, जिल्ह्यापर्यंत पोहोचलेली आहे. उद्या या सगळ्या प्रकरणामध्ये या जिल्ह्यातले समस्त लोक, शिवसैनिक हे मोठ्या संख्येनं त्या त्या सगळ्या राजकोटच्या परिसरामध्ये असणार आहेत. आणि लोकांची हीच मागणी आहे, लोकांचा संताप आहे की अशा पद्धतीनं जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये अशा पद्धतीचं निकृष्ट आणि बेजबाबदार जर काम करत असाल तर त्या ठिकाणी तुमचा याच्यामधला जो दर्जा आहे, भ्रष्टाचार करत असताना तुम्ही कोणालाही सोडत नाही, हे याच्यातनं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून आमचा संताप आहे, शिवप्रेमींचा उद्रेक आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.